नमस्कार, मी माऊली आरणे, ट्रेकिंग पलटन ग्रुपमधून. आज दिनांक चोवीस एक दोन हजार एकवीस. आज आम्ही सर्वजण आमच्या सरांबरोबर भाम भामचंद्र अ, लेणी डोंगर पाहण्यासाठी आलो.
भामचंद्र डोंगर. हां.
इथे तुकाराम महाराजांच्या तुकाराम महाराजांना त्यांच्या परमेश्वराचा साक्षात्कार झालेलं हे ठिकाण आहे. म्हणजे एक प्रकारचं देवस्थान आहे, पवित्र ठिकाण आहे.
पवित्र ठिकाण,
मग इथं येणारे जे भाविक आहेत, तसेच इथं येणारे जे ट्रेकर्स किंवा अ, पर्यटक आहेत, त्यांच्याकडनं हा झालेला कचरा आहे, जो की कचरा आम्ही उचलत आहोत.
ट्रेकर आहेत, पर्यटक,
आमची मगाशी दोन बोऱ्या भरलेल्या आहेत, तिसरी बोरी आम्ही भरतो आहोत. हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे की या डोंगरावरचा कचरा गोळा करून हा डोंगर कचरामुक्त करण्याचा आणि हे जे पर्यटन स्थळ आहे किंवा देवांचं स्थान आहे, ते देवाचं स्थान आम्ही स्वच्छ करण्याचा प्रयत्न करत आहोत. आमचे सर सुरेश इसावे सर यांच्या अ, मार्गदर्शनाखाली आम्ही हे कार्य करत आहोत आणि हा आमचा छोटासा प्रयत्न आहे.
मार्गदर्शक
नक्कीच आमच्याकडनं तुम्हाला हा छोटासा मेसेज की नंतर पुन्हा कधी या ठिकाणी आलात किंवा कुणी अन्य ठिकाणी गेलात जिथं अ, माणसांचं सार्वजनिक ठिकाण असेल तिथं कचरा नका करू आणि झालेला कचरा जर दिसला असेल तर तो नक्कीच उचला आणि पर्यावरणात पर्यावरणाला संरक्षण करण्यास हातभार द्या.
कोणी आलेच स्वच्छता.
धन्यवाद.